तुम्हाला इतर गोष्टी जेव्हा आठवतात तेव्हा ईश्वराचा आठव आपला थांबलेला असतो. आमच्या स्वामींनी भोजन करताना देव आठवायला आवर्जून का सांगितलं? कारण की आपल्या आवडीचं जर का भोजन असेल तर ते भोजन करताना आपण एवढे रममाण होतो त्याच्यामध्ये की त्यावेळेला देवाचं नाव सहजपणे आपल्या बाजूला राहतं. किंवा आपल्या नावडीचं जेवण असेल तर मनामध्ये चिडचिड निर्माण होते, हीच भाजी बनवली का, वेगळी भाजी नव्हती का, म्हणजे वेगळा परत वातावरण अंतःकरणात तयार होतं. म्हणून देवानी सांगितलं आवडीचं भोजन असून तर नावडीचं भोजन असो, पण मुखामध्ये भोजन करताना देवाचं नाव असलं पाहिजे. न जाणो कुठल्या घासाला ठसका लागून आपण निघून जाऊ. आज जेवता जेवता आपलं जेवण जेवायला लोक येतील दहाव्याला, असं पण होऊ शकतं. परंतु त्या वेळेला जेव्हा केव्हा आपण कधी होऊ शकतं ना असं, जेवताना ठसका लागतो, घास लागतो, श्वास अडकू शकतो, त्या वेळेला आपल्या मुखात नाव असेल तर परमेश्वर आपल्या मृत्यूची नोंद करतील. आपल्या मृत्यूची नोंद इकडे नगरपालिके, ग्रामपंचायत वगैरे मध्ये होते, परंतु देवाकडे आपल्या मृत्यूची नोंद कधी होत असते? जेव्हा आपण देवाचं नाव घेत घेत आपला मृत्यू होतो, देव आठवत आठवत आपला मृत्यू होतो, त्यावेळेला देवाच्या त्या वहीमध्ये आपले नाव नोंदवलं जातं. आणि जर का आपल्या मुखात नाव नसेल तर देवाकडे आपल्या मृत्यूची कुठलीच नोंद नसते. आणि म्हणून त्यावेळेला भोजन समयी विविध आठवणी आपल्याला येऊ शकतात. याआधी आपण जे भोजन केलेलं आहे त्या भोजनाची आठवण येऊ शकते, तिथली गोडी अधिक किंवा त्याच्यापेक्षा ही गोडी अधिक, अशा याच्यामध्ये परमेश्वर नामाची जी काही गोडी आहे ती थोडीशी बाजूला राहू शकते, राहतेच. खूप वेळा आपल्याला नंतर लक्षात येतं की आपण नामच घेऊन नाही राहिलो आणि मग आपण नाव घेतो. जसं मी ते नेहमी सांगतो ना की रस्त्याने चालताना रमत गमत चाललेलं असं स्मशान दिसलं की आठवतं की आपल्या मुखात देवाचं नाव नाहीये, मग तिथून सुरू होतं स्मशान जाईपर्यंत. स्मशान एकदा गेलं की परत आपलं विचार वेगळे सुरू होऊन जातात. म्हणून अशा वेळेला हे का सांगितलं स्वदेश स्वग्राम, कारण की तिथे गेल्यानंतर तुम्हाला ज्या आठवणी जागृत होतील त्याच्यामध्ये ईश्वराची आठवण ही त्यावेळेला थांबल्या जाईल, प्रतिबंधित होणार आणि देवाची आठवण त्यावेळेला येणार नाही. आमचे स्वामी नाथोबासांना काय म्हणतात, ते भोजन करतायत, भोजन सुंदर झालेलं आहे आणि भोजन करताना त्या भोजनाच्या आनंदामध्ये ते रममाण आहेत. सहज जरी बघितलं तरी लक्षात येतं त्यावेळेला.
आणि मग स्वामींनी त्यांना विचारलं की जेवताना तुम्हाला आमची आठवण येत होती का? आपण असतो तर काय म्हटलं असतं, हो आम्ही नाव घेतलं होतं, जय केला होता. म्हणजे आपलं उत्तर असं असणार आहे की आपली जरी चूक असेल, आपला दोष जरी असेल तरी तो मात्र आपण उक्त करणार नाही, आपण ते मान्य करणार नाही. पण नाथोबाच होते ते, त्यांनी लगेच चूक मान्य केली. ते म्हटले जी जी नाही, म्हणजे तुमची आठवण नव्हती, देवाची आठवण नव्हती. मग तेव्हा स्वामी म्हणतात तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वराचा आठव जो आहे तो असला पाहिजे. तो जर का नसेल तर तेवढ्या वेळासाठी आपण दैवराटीमध्ये नाहीत, आपण कर्मराटीमध्ये आहोत.